नमस्कार मित्रांनो, आपल्या वादळवाट चॅनलचे एक हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले. खरं तर एका महिन्यात सबस्क्रायबर यूट्यूबनं एक वर्षाचं चॅलेंज दिलं होतं, पण तुमच्यासारखी माणसं प्रेम करणारी असल्यामुळं हे वादळवाट चॅनलचे आपले एक हजार सबस्क्रायबर एका महिन्यात पूर्ण झाले. खरं तर वादळवाट चॅनल काढण्याचा उद्देश म्हणजे जे माहिती नाही ते डोळ्या लोकांच्या डोळ्यासमोर आणणे आणि ज्या लोकं जिथंपर्यंत पोहोचत नाही तिथं आपण लवकर पोचतो, तर लोकांना चांगल्या गोष्टीचं ज्ञान देणे हा वादळवाट चॅनल काढण्याचा मुख्य उद्देश होता. आणि त्या पद्धतीनं तुम्ही दिलेला प्रतिसाद लक्षात घेऊन खरंच मलाच अभिमान वाटतो. काल परवा एका आपण आंब्याच्या व्हिडिओ रोपांचा पाठवला होता आणि तो फोटो त्या नंबर पाठवल्यानंतर लोकांनी खूप जणांनी संपर्क केला आणि त्या लो आंब्यावाल्या रोपवाल्याची जवळजवळ चार लाख रुपयाची विक्री झाली आणि आपल्या आपल्याच भागातल्या अनेक लोकांनी ती रोपं घेतली. मला सांगायचं आहे काय, ज्या क्वालिटीच्या वस्तू आहेत त्या वस्तूपर्यंत आपण लोकांच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा वादळवाटच्या माध्यमातून तुमच्यासमोर पोहोचवण्याचा प्रयत्न आहे. मग सोलापूरमधील असेल कपड्याचं दुकान असेल किंवा असेल पंढरपूरमधील अनेक पंढरपुरी जातीच्या म्हशी असतील, अशा अनेक आवर्जून ज्या चांगल्या क्वालिटीच्या ज्या गोष्टी आहेत ते आपण वादळवाटच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. अजून आपण ज्या ज्या गोष्टी पाहिल्या नाहीत त्या गोष्टी तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवण्याचा प्रयत्न करू. तुमचं प्रेम असंच राहिलं एवढीच आपल्याकडून अपेक्षा आहे. आणि आपल्या दोघांचा जे सबस्क्रायबर हजार झाले आहेत त्यांचं निश्चित ते पहिले माझ्या आयुष्यातले ज्यांनी मला यूट्यूब चॅनल मोटिव मॉनिटाईज होण्यासाठी मदत केली त्या सर्वांचं पुनश्च एकदा आभारी आहोत.